किती वाजता मीटिंग?
12:30 मीटिंग असते, मेसेज असतो का रात्री? मी सकाळी बाहेर.
सकाळी मेसेज टाकला मग काय?
ठीक आहे, तुमचा निर्णय.
रावल्या टेन्शनमध्ये झाला.
आज कोण वरडते त्यांना बाहेर काढ पहिले.
पहिले बाहेर काढ त्यांना, सगळे बाहेर काढ. ते संप शेवट कधी आहे रे? आज आहे ना? हे वरडावरडी नको, बाहेर जा तुम्ही, तिकडे बाहेर जा. चला सुटा सुटा तिकडे गेटच्या बाहेर तुमचा कार्यक्रम.
समाजाचं वाटोळ केलं आहे.
सामने शिकलायस ना तू इथं.
श्रामनेर होतं म्हणून ते राजकीय मिटिंग नव्हती पाहिजे आम्हाला इथे.
शिकला इथं आलाय.
हां.
गोंधळ
तुम्ही तिकडे मिटिंग घ्या राजकीय बोलावडत.
तू जा की तिकडे घेऊन. उगाच का काय राहून फोडायसाठी केला. जे काय आहे ते गुपित बाहेर बोलायचं ना, असं नाही करायचं समाजात. समाजात आता तुमच्या
रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांना भोर तालुकाध्यक्ष सुनील गायकवाड व पदाधिकारी यांनी अक्षरशः हाकलून दिले. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी तालुकाध्यक्ष सुनील गायकवाड यांच्याशी केलेली बातचीत. यावेळी त्यांच्यासोबत युवाध्यक्ष स्वप्नील सावंत, कार्याध्यक्ष दीपक गायकवाड, अक्षय गायकवाड, प्रकाश ओवाळ, अरुण रणखांबे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सकाळी मेसेज टाकला मग काय?
ठीक आहे, तुमचा निर्णय तुम्ही तुमच्या पद्धतीने वागा. राहिलं तुम्हाला समज, तुम्हाला वागायचं नसेल ना तसं करा मग.
मग तुम्ही चुकीचं करताय ते कसं काय? तुम्ही आंदोलन लेटर देताय का? सांगितलं कोणाला? भोर तालुक्यात देता तुम्ही. इलेक्शन टायमाला बी ते केलं, आता बी तेच करताय.
भोर तालुक्यात म्हणजे काय?
आता इथं तालुक्यात तुम्ही आंदोलन लेटर दिलं, आम्हाला कळालं कोणाला तर एकाला बोलवायला एका तर पदाधिकाऱ्याला माहिती आहे का?
हे सांगितलं ना.
कोणाला माहिती आहे?
यांना तुम्हाला जर गरज नाही, राहुलला
यांना कोणाला?
बरोबर, नाही, मला माहिती.
गरज आहे.
फोन केला, आज फोन लावला, विचारलं, मला काय माहिती कसं काय मग केलं?
केलं असेल.
मी सुनील गायकवाड, भोर तालुका RPI अध्यक्ष. आज श्रीकांत कदम यांनी मला मेसेजद्वारे आज भोरमध्ये मीटिंग लावण्यास सांगितले होते. मी मीटिंग लावली, पण त्या ठिकाणी श्रीकांतजी कदम हजर राहिले नाही. फोन केला तर फोन उचलला नाही. त्यांनी भोरमध्ये दुसऱ्या ठिकाणी मीटिंग लावून राहुल कांबळे हे कुठल्याही कार्यक्रमाला पदाधिकारी कशाला हजर नसताना त्या ठिकाणी राहुल कांबळेंना अध्यक्षपद देण्याचे विचार होते. त्या कार्यक्रमाला RPIचा एकही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता नव्हता. त्या ठिकाणी आम्ही गेलो व त्या ठिकाणी श्रीकांतजी कदम व यांची सभा उधळून लावून त्यांना सर्वांना हाकलून लावण्यात आले व त्यांनी ते निघून गेले. त्यानंतर काय झालं काय माहीत नाही, पण श्रीकांतजी कदम प्रत्येक तालुक्यात जाऊन भांडणं लावत आहेत व कार्यकर्त्यांच्यात वेगवेगळे दिशा दुपाळ करून प्रत्येक तालुक्यात भांडणं लावत आहेत. हे त्यांचे कार्यक्रम हे जिल्हाध्यक्ष आल्यापासून त्यांनी एकही कार्यक्रम व्यवस्थित केलेला नाही.
व त्यांनी श्रीकांतजी कदम जिल्हाध्यक्ष असताना मी त्यांना विचारला असता त्यांनी माझ्यावर हात उचलला.
जय भीम, जय संविधान. दीपक गायकवाड, भोर तालुका सरचिटणीस. जी काय मिटिंग घेतलेली आहे, काय केलेलं आहे, ह्यो आढावा द्यायला पाहिजे ना. जे आपण कमिटी आहे त्या कमिटीला सगळ्यांना आढावा द्यायला पाहिजे. मी असं करतो, मी तसं करतो, परस्पर हे करून आम्हाला जमणार नाही. नाही आंदोलनाला आमची ना भोर तालुका अध्यक्ष म्हणून, भोर तालुका सरचिटणीस, भोर तालुका कार्यकर्ते म्हणून तुम्ही टाकता, चुकीचं आहे. आम्हाला त्याचा आढावा भेटला पाहिजे. 10 दिवस अगोदर तुम्ही लेटर दिलेला आहे, त्याचा आम्हाला आढावा आलेला नाही. दीपक गायकवाड, स्वप्नील सावंत, तुम्हाला सांगतो अजून अध्यक्ष आमचे सुनील गायकवाड यांना आढावा दिला का? आज संध्याकाळी फोन कर, सकाळ फोन करून सांगताय तुम्ही मिटिंगला या. आम्ही कार्यकर्ते आणू शकत नाही. आमचा एकच यात निषेध आहे की तुम्ही जे RPIची काय कार्यकर्ता कार्यधनी जे करता ते श्रीकांत कदम साहेब जे काय कार्यकर्ता आणि आपले महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे साहेब आणि कार्याध्यक्ष बाप्पू गायकवाड आणि आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष सरचिटणीस सॉरी अध्यक्ष राजू सरोदे साहेब यांनी सगळं नियोजन केलेलं असून जर तुम्ही तालुक्याला तुम्ही एकत्र घेत नसेल तर हे आम्ही तुमच्याला सामील होणार नाही.
नाव घे त्यांचं, नाव घे त्यांचं.
आज तालुक्याचे जे कार्यकर्ते आहेत, जे सभासद आहेत, त्यांना तुम्ही एकत्र घेऊन काहीतरी करायला पाहिजे होतं. आणि एक पहिली चुकी महाचुकी झालेली आहे, ती दीक्षाभूमीला तुम्ही मिटिंग घेतली, ही महाचुकी झाली. वैयक्तिक मिटिंग आहे, शासनाने प्रत्येक पक्षाला प्रत्येकाला अधिकार दिला. एक व्यवस्थित एक भाटघरचे तिथं फार्म हाऊस बांधले, म्हणजे तिथे एक सरकारी गेट हाऊस बांधलेला आहे, ते तुम्ही मिटिंग घ्या. दीक्षाभूमीला मिटिंग घेणं अलाउड नाही, कुणाचंही दीक्षाभूमीला अलाउड नाही मिटिंग घेणं. कुठलाही पक्ष असू, RPI असू, राष्ट्रवादी असू, कुठलाही पक्ष असू, त्याचं घेणं देणं नाही, पण दीक्षाभूमीला अजिबात अलाउड नाही. जय भीम, जय संविधान.